श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, भगवंताच्या प्राप्तीचे मार्ग कोणते? महाराजांचं उत्तर, आपल्याला दोन मार्ग आहेत, एक श्रद्धेचा आणि दुसरा अनुभवाचा. श्रद्धा ही पायवाटेसारखी आहे. तिनं चाललं तर गावाला पोहोचायचं अंतर कमी पडेल. मोटारीचा मार्ग म्हणजे अनुभवाचा मार्ग. मोटार कुठं रस्त्यात बिघडली किंवा वाटेत कुठं अडथळा आला की प्रगती थांबते. त्याप्रमाणे अनुभवात काही चुकलं की प्रगती खुंटते. तेव्हा शक्यतो आपण श्रद्धेचा मार्ग पत्करावा. यासाठी आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेनं घडून आलं. माझं जे आहे ते सर्व त्याचेच आहे. त्याचं तो पाहून घेईल. तो जे करेल ते सर्वांच्या हिताचेच करेल. उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनंच यायचा आहे असं मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहावे. किंवा मी जगात कुणाचाच नाही, मी रामाचा आहे असं म्हणून कुठंही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहावं. प्रश्न क्रमांक दोन, भक्ती कशा रीतीने करता येईल? महाराजांचं उत्तर, भक्ती करण्याचे दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणे. हा मार्ग कठीण आहे. प्रापंचिकाला हा साधणारा नाही. दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणे. भगवंताचे गुणवर्णन वाचावे, त्याचेच गुण श्रवण करावेत, त्याच्या दर्शनास जावे, प्रत्येक कृतीत भगवंताचे स्मरण ठेवावे. असं केलं असता भगवंताचा अखंड सहवास घडेल आणि भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल. प्रश्न क्रमांक तीन, परमार्थात यज्ञाचे स्थान काय? महाराजांचं उत्तर, त्याग हे यज्ञाचे खरे मर्म आहे. जो समजून त्याग करेल त्याला फायदा होईल, नाहीतर संन्यासी आणि त्याग दोन्ही आपल्या जवळ सुद्धा आहेत.
भगवंताच्या बाबतीत आपण संन्यासी वृत्ती धारण करतो आणि आपण आपल्या आईबापाला सोडतो, असा त्याग करतो. हे काय कामाचं? भगवंताच्या प्राप्तीच्या आड जे जे येतं ते ते टाकणं म्हणजे यज्ञ करणे होय. या यज्ञामध्ये वासनांची आहुती द्यावी. कोणत्याच गोष्टीबद्दल हवे अगर नको असं न वाटणं हेच वासनांची आहुती दिल्याचं लक्षण आहे. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.